हा दाटसर आंब्याचा रस पाहून तुमच्या तोंडाला नक्की पाणी आलं ना? आलंच असणार, कारण हा एवढाच चविष्ट बनतो आणि करायला अगदी पटकन होतो. चला तर मग सुरुवात करूया घट्टसर आमरसच्या या रेसिपीला. हा आमरस लहानांपासून सगळ्यांनाच भुरळ पाडणार आहे. नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आमरस करणार आहोत. त्यासाठी मी चार हापूस आंबे घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी केसर आंबा देखील घेऊ शकता किंवा जो कुठला आंबा अवेलेबल असेल तो आंबा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आणि हा आमरस तयार करताना आपल्याला काही महत्त्वाच्या टीप बघायच्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता आंबे आपण थंडगार अशा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. म्हणजे या आंब्याला वरतून लागलेला जो तेलकट असा चीक असतो तो निघून जातो आणि आंबे करताना देखील तो आपल्या आमरसामध्ये जाणार नाही. तर हे आंबे मी या ठिकाणी स्वच्छ असे धुवून घेतलेत. आता आपण हे आंबे थंडगार अशा माठाच्या पाण्यामध्ये किंवा फ्रीजमधील थंडगार अशा पाण्यात भिजत ठेवणार आहोत. एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी आंबे आपण अशा प्रकारे भिजवून ठेवणार आहोत. त्यामुळे यातील उष्णता कमी होते आणि हा रस देखील बाधत नाही. तर पंधरा वीस मिनिटं झाली आहेत आणि आपण हे आंबे या पाण्यातून काढून स्वच्छ असे पुसून घेणार आहोत. आणि चारही आंबे मी या ठिकाणी पुसून घेतलेले आहेत आणि आंबे हाताला अगदी छान घट्टसर असे जाणवत आहेत, कारण आपण ते फ्रीजमधील थंड अशा पाण्यात भिजत ठेवले होते. तर आता आपण आमरस तयार करण्यासाठी घेऊयात. तर हे आंबे आपण सुरीच्या साहाय्याने कापून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला देठाचा भाग अशा पद्धतीने काढून टाकायचा आहे. त्यानंतर जो सालीचा भाग आहे तो अशा दोन मोठ्या भागांमध्ये कापून घ्यायचा आहे आणि एक बाऊल घेऊन हा कोयीला जो गर आहे आंब्याचा तो देखील आपण काढून घेणार आहोत. त्यासाठी कोयीला जे राहिलेलं सालीचा भाग आहे तो काढून घेतला आहे आणि आता आपण हा जो गर आहे तो कापून घेणार आहोत. तर हा गर कापताना तुम्ही अशा पद्धतीने देखील कापू शकता किंवा अशा प्रकारे उभे आणि आडवे याला काप करून हा गर अगदी बारीक असा बा कापून घेऊ शकता. तर हा गर कापताना शक्यतो जेवढा होईल तेवढा बारीक असा कापून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा हा आमरस मिक्सरमध्ये फिरवणार आहोत तेव्हा तो काळा पडणार नाही आणि अगदी काही पल्स सेकंदामध्ये फिरवला तर तो सहजतेने एकजीव होईल. तर सालीचा भाग देखील आपण उभे आणि आडवे सुरीच्या साहाय्याने काप देऊन अशा प्रकारे कापून घेणार आहोत. तर अगदी छोटे छोटे क्यूब्स आपण या आंब्याच्या गराचे काढून घेतलेत व संपूर्ण साल देखील आपण अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने आंब्याच्या गरापासून वेगळी करून घेतोय.
तर इथे हा गर काढताना आपल्याला खूप जास्त हात भरवण्याची अजिबात गरज नाही आणि खूप हात देखील आपले भरत नाहीत. तर अशाच पद्धतीने संपूर्ण सालीपासनं आपण हा गर काढून घेतोय आणि राहिलेल्या आंब्यांचा देखील या ठिकाणी मी संपूर्ण गर अशाच पद्धतीने काढून घेणार आहे. आंब्यांचा गर काढताना आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे, म्हणजे ही सुरी आपल्याला लागणार नाही याची आपण काळजी घेऊनच हा गर आपण काढून घेणार आहोत. तर आता दुसऱ्या आंब्याचा देखील गर मी या ठिकाणी काढून घेत आहे. इथे संपूर्ण आंब्यांचा गर मी काढून घेतला आहे. आता एक मिक्सरचं जे ज्यूसरचं भांडं आहे ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला संपूर्ण गरापैकी अर्धा भाग मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. तो घालून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत साखर. तर साखर मी या ठिकाणी अर्धा कप घेतली आहे, त्यातील पाव कप साखर आपण अर्ध्या गरासाठी वापरणार आहोत, त्यामुळे पाव कप साखर मी यात घातली आहे आणि थोडे बर्फाचे तुकडे एक पाच ते सहा यात घातलेले आहेत. आता आपण हा गर मिक्सरला पल्स मोडवरती एक दोन सेकंद थांबून अशा पद्धतीने फिरवून घेणार आहोत. म्हणजेच खूप वेळासाठी हा गर आपल्याला मिक्सरला फिरवत बसायचा नाही आहे. अगदी महत्त्वाची टीप आहे, ज्यामुळे हा आमरस काळा पडणार नाही आणि यात उष्णता देखील तयार होणार नाही. आणि बर्फाचे तुकडे घातल्यामुळे देखील हा आमरस खूप वेळासाठी छान थंडगार तर राहणारच आहे, पण तो काळा देखील पडणार नाही आणि घट्टसर असा आमरस आपल्याला या ठिकाणी तयार करता येईल. तर पहिली बॅच मिक्सरला फिरवून दुसरी बॅच देखील आपल्याला छान अशी फिरवून घ्यायची आणि तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर असा हा आमरस आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर संपूर्ण हा आमरस या ठिकाणी तयार करून घेण्यासाठी अगदी पाच ते दहा मिनटं लागलेली आहेत आणि वरतून मी थोडंसं गार्निशिंग म्हणून पिस्त्याचे काप घातलेत. हे काप नाही घातले तरी चालतील. अगदी सुरेख आणि उत्तम अशा चवीचा हा आमरस तयार होतो. तर मी या ठिकाणी तुम्हाला आमरसाची कन्सिस्टन्सी दाखवत आहे आणि तुम्ही पाहू शकता आमरसाला एक वेगळीच चकाकी आलेली आहे. तर अशा हा वेगळ्या पद्धतीने आपण हा आमरस या ठिकाणी तयार केलेला आहे. तर इथे दोन महत्त्वाच्या टीप लक्षात ठेवायच्या. इथे म्हणजे खूप साखरेचा वापर न करता हा आमरस तयार करायचा आणि आमरसामध्ये खूप पाणी न घालता फक्त बर्फाचे काही तुकडे घातले की हा आमरस खूप वेळासाठी काळसर न पडता दाटसर असा राहतो आणि चव देखील याची बदलत नाही. हा आमरस खूप वेळासाठी तयार करून ठेवला तरी पण शक्यतो आमरस तयार करताना जेव्हा आपल्याला संपूर्ण स्वयंपाक करून झालेला असतो तेव्हा हा आमरस अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आणि अगदी लगेचच वाढायचा, म्हणजे खूप थंडगार असा हा आमरस आपल्याला खायला मिळतो आणि याची चव देखील बदलत नाही. तर आजची आपली ही आमरसाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. सांगितलेल्या आमरसाबद्दलच्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.